हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळे जर मस्त आणि मजेत असाल. तर हे पार्सल बघून तुमच्या लक्षातच आलेलं असेल की आज कोणता व्हिडिओ आहे. तर आज मी आहे ना हॉल व्हिडिओ केलेला आहे फ्लिपकार्टचा. जे काही माझे कुर्ती कु Kurta set आहे पूर्ण वगैरे तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याची क्वालिटी आणि एकदम रिजनेबल प्राईजमध्ये आहेत आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहेत, तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हॉल व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता सुरुवात करते. तर हा जो मी वेअर केलेला आहे ना तो सुद्धा फ्लिपकार्टवरूनच घेतलेला आहे. क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. हा तर मी खूप दिवस झाले यूज करते पण आहे तसा आहे. अशी शॉर्ट कुर्ती आहे, ह्याच्यावरती तुम्ही जीन्ससुद्धा वेअर करू शकता किंवा प्लाझोसुद्धा वेअर करू शकता. तर ह्याच्यावरती मी अशी व्हाईट कलरची प्लाझो वेअर केलेली आहे आणि ह्याचीसुद्धा प्राईस अगदी कमी आहे. साईडला तुम्हाला प्राईससुद्धा दिसत असेल. सुरुवात करते, कुठून करू? हां, हा आता ह्या कुर्ता सेटपासून सुरुवात करते. हा तर मला प्रचंड आवडलेला आहे. घेताना वाटलं कसा दिसेल काय, आणि असा कलर माझ्याकडे नाही म्हणून मी मागवलाय. तर चला बघूया कसा आलाय काय. तर बघू शकते असा कलर आहे आणि असा कलर माझ्याकडे नाही. बघूया आता घातल्यानंतर कसा दिसतोय. हे सुद्धा तुम्हाला साईडला दिसेलच कसा दिसतोय काय. आणि मी अगोदर खोलून पा पाहिलेत, एखादं नाही आवडलं की मी रिटर्न करते आणि जे आवडले तेच मी ठेवलेत. मला चांगले वाटले आपल्या डेली यूजसाठी. Housewife आपण घरात असतो तर कपडेसुद्धा अगदी व्यवस्थित पाहिजेत आणि कमी प्राईजमध्ये, तर तसेच मी मागवलेत आणि खरंच खूप छान आहे. हा सुद्धा ड्रेस अगदी कॉटन, प्युअर कॉटनचा आहे आणि ह्यावरती पॅन्टसुद्धा आहे. ह्या ड्रेसचे हे बघा समोर असा आहे डिझाईन. समोरची डिझाईन मला खूप आवडली आणि लेंथसुद्धा खूप मोठी आहे ह्या टॉपची आणि स्लीव्हजला सुद्धा असे छान असे थ्रेड वर्क आहे, दोऱ्याचं काम आहे. आता प्राईसच्या मानाने तर कपडा खूप छान आहे आणि इथली डिझाईन तर मला खूप आवडली. घातल्यानंतर तो छान दिसतोय. तर ह्याच्यावरचे हे आणि ही साईज आहे ना मी एल मागवली. थोडासा धुतल्यानंतर थोडासा कॉटन असतो ना तो थोडासा आकसतो, त्यामुळे तुमच्या साईजनुसार थोडंसं कमी जास्त मागवा, कारण कॉटन कुठलाही कपडा धुतल्यानंतर थोडासा आकसतो. आता हा जो घातलेला आहे हा सुद्धा आकसलेला. तर ह्यावरती पॅन्ट तुम्हाला दाखवते. तर पॅन्ट सुद्धा फुल लेंथमध्ये आलेली आहे आहे आणि छान आहे पॅन्ट सुद्धा कॉटनचीच आहे. आता ह्यावरती काय वडणी नाही पण असा पण खूप छान वाटतोय. तर ही एक पॅन्ट. हा ड्रेस सुद्धा मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये दाखवलेला. ड्रेस नाही, मॅक्सी ड्रेस आहे, वन पीस म्हणू शकतो आपण.
तर हा सुद्धा एक खूप म्हणजे खूप घेतले त्या त्यामधला हा बेस्ट आहे आणि खरंच खूप छान दिसतोय. तुम्हाला साईडला हे दाखवेनच कसं दिसतोय काय. आणि ह्याची सुद्धा का किंमत पाचशेच्या आतमध्येच आहे आणि कापड कापड सुद्धा खूप छान आहे. कापड सुद्धा ह्याचं मस्त आहे. तर फुल लेंथमध्ये येतो, पुढं असं ह्याला अशी डिझाईन दिलेली आहे पुढं. आणि ही शोल्डरला आपण असं पण ठेवू शकतो किंवा असं पण आपल्या कम्फर्टेबलनुसार आपण वेअर करू शकतो. खरंच खूप छान आहे. आणि पाठीमागे सुद्धा अशी इलॅस्टिक दिलेली आहे, त्यामुळे फिटिंगला अगदी प्रॉपर असा बसतोय. आता ह्याची साईज मी किती मागवली, एल मागवलेली आहे ह्याची साईज आणि खाली अशी फ्रिल आहे. तर आता तुमच्या साईजनुसार तुम्ही मागवू शकता. आणि जे काही ड्रेस मी दाखवते त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. एखादी लिंक नाही भेटली तर कम्युनिटी पोस्टला चेक करा, तिथे सुद्धा तुम्हाला भेटेल. हा सुद्धा आहे ना पूर्ण सेट आहे, वडणी पॅन्ट आणि कुर्ता कुर्ती पूर्ण असा सेट आहे. खरंच हे पण खूप छान आहे. आणि ह्यावेळेस जरा रेड, पिंक आणि ब्लॅक, व्हाईट असे खूप झालेत, पण ह्यावेळेस म्हटलं चला वेगळे कलर सुद्धा ट्राय केले पाहिजेत. आणि हा कलर आहे मरून. तर ह्याच्यावरची आधी टॉप दाखवते. आता ह्याचा सुद्धा फोटो व्हिडिओ मी तुम्हाला साईडला दाखवेनच कसा दिसतोय काय, आणि ह्याची किंम प्राइस सुद्धा तुम्हाला साईडला दिसेलच. तर हे बघा पूर्ण असा ड्रेस आहे आणि ह्याची नेक तर मला खूप आवडलं. पाठीमागून असा येतो, पाठीमागून आणि पुढून असा आहे. आता ह्या नेकला काय म्हणते ते एवढं काय पण मला माहीत नाही, पण खरंच खूप छान क्वालिटी आहे. एकदम मऊ कपडा आहे आणि फुल लेंथमध्ये आहे. म्हणजे कधी कधी काय होतं, आपण ऑनलाईन ड्रेस मागवतो आणि मग लेंथ कमी होती, धुतल्यानंतर आकसती. पण हे मी लेंथ बघूनच ठेव ठेवला, कारण म्हटलं धुतल्यानंतर सुद्धा एवढं तेवढं आक आकसेल पण कमी होणार नाही हाईटला, त्यामुळे. आणि सुद्धा साईज एल मागवली, खूप छान आहे क्वालिटी सुद्धा. आणि खालून असं आहे, तुम्हाला आता फुलमध्ये दाखवलं तर हे झालं. ह्याच्यावरची वडणी तर खरंच खूप छान आहे, मला खूप आवडली ह्याच्यावरची वडणी आणि खूप मोठी आहे लेंथला, बघू शकताय. आता मी तुम्हाला पूर्ण लेंथ दाखवलेली आहे आणि वडणी मला खूप आवडली आवडली ह्याच्यावरची, एकदम मस्त आहे. तर बघू शकताय आता साईडला तुम्हाला दिसेल पूर्ण ड्रेस वेअर केल्यावर. वडणी खूप छान आहे आणि साईडला अशी लेस वगैरे आहे. ह्याच्यावरती सुद्धा प्रिंट आहे, पण ही प्रिंट ही प्रिंट आहे ना निघणारी नाही, कारण ह्याच्यातले बरेचसे ड्रेस मी धुतलेले सुद्धा आहेत, पण एक हॉल व्हिडिओ बनवायचा होता म्हणून सगळे एकत्र केले आणि तुमच्यासोबत शेअर के करते. आणि पॅन्ट सुद्धा बघा प्लाझो टाईप आहे, एकदम अशी प्लाझो जशी आपण आता मी जे घातली तशी प्लाझो आहे, सिगारेट वगैरे नाही, त्यामुळे अगदी कम्फर्टेबल आहे डेली यूजसाठी किंवा कुठे येता जाता सुद्धा तुम्ही घालू वेअर करू शकता. एक झाली, ह्याची इलॅस्टिक सुद्धा बघा किती छान आहे. तर हा एक Kurta set झाला पूर्ण. तर हा एक कुर्ती आहे अशी घेरमध्ये, कुर्ती आहे आणि ह्याची सुद्धा हाईट लेंथ खूप छान आहे आणि घातल्यानंतर सुद्धा मस्त दिसतो. ह्याच्यावरती मी आहे ना व्हाईट लेगीज घालते, मॅच होते. आणि हा सुद्धा मी खूप वेळा घातलेला आहे आणि धुतलेला सुद्धा आहे, त्यामुळे कापड एकदम असं मऊ झालंय आणि भरून आलेला आहे ह्याचा कपडा. तर तुम्हाला पण ही घ्यायचा असेल तर घेऊ शकता, खरंच खूप छान आहे. साईडला तुम्हाला दिसतच असेल फोटो कसा दिसतोय काय. आणि असे हे आहे कॉलर टाईप असा नेक आहे ह्याचा. तर हा सुद्धा मला वाटते पाचशेच्या आतमधलाच आहे. साईडला तुम्हाला सगळ्याची किंमत, प्राइस आणि फोटो सुद्धा तुम्हाला दाखवेन. ह्याच्यामध्ये टी सॉरी टी शर्ट आहे, क्रॉप टॉप आहे आणि हा क्रॉप टॉप सुद्धा खूप छान आहे. फक्त थोडासा आहे ना नेक आहे ना डीप असा दिसतोय, पण घातल्यानंतर अगदी प्रॉपर असा बस. तर ह्याची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे. फक्त अडीचशे रुपयाचा आहे. कापड वगैरे असा क्रॉप टॉप आहे, जीन्सवर करू शकता. तर ह्याची सुद्धा कापड क्वालिटी खूप छान आहे. आणि सगळ्या प्रोडक्ट जे काही ड्रेस आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की चेक करा. परत ताईंच्या कमेंट येतात की लिंक दे लिंक दे, तर तुम्ही चेक करत जावा डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आपल्या कम्युनिटी पोस्टला पण चेक करत जावा, तिथं पण मी लिंक टाकत जाईल. आणि हे एक प्लाझो आणि टॉप, प्लाझो आणि टॉपचं सेट आहे पूर्ण. आणि हे जी कापड आहे ना धुण्याच्या अगोदर आहे ना असं पातळ वाटायचा, पण हा ड्रेस आहे ना मी धुतलेला आहे आणि एवढा भरून आलेला आहे कपडा, एकदम सॉफ्ट आणि जाड असा कपडा झालेला आहे आणि खरंच खूप छान वाटतो. आता तुम्हाला मी घातलेला सुद्धा फोटो दाखवेन. आणि हा पण कलर माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी हा कलर मेहंदी कलर मागवलेला. पुढं अशी दो धाग्याची डिझाईन आहे आणि असा टॉप येतो. आणि ह्याची साईज पण मी आहे ना एक्सेल मागवलेली, पण हा मला खूपच मोठा झालाय, फिटिंगसुद्धा करायचा आहे. धुतल्यानंतर सुद्धा खूप लूज होते, त्यामुळे तुम्ही थोडीशी साईज ह्याची, मी आता प्रत्येक ड्रेसची एल मागवली, पण मी पहिल्यांदा म्हणजे म्हटलं चला बघूया एक्सेल कसा येतोय काय, पण आपण कसं फिटिंग वगैरे करू शकतो, पण कमी झाल्या काहीच करता येत नाही, मग रिटर्न करावं लागतं. त्यासाठी मी ह्याची साईज जरा एक्स्ट्रा मागवलेली, पण खूपच मोठी होती. तर एल साईज मला बसली असते ह्याच्यामधली. आणि ह्याच्यावरची आहे ना प्लाझो एवढी छान आहे ना, खूप मोठी. आता धुतल्यानंतर सुद्धा बघा एवढी, आणि लेंथला सुद्धा आणि लेंथला सुद्धा खूप मोठी आहे. कधी कधी मला आहे ना प्लाझो किंवा जे काही ड्रेस सेट असतील ना ते पॅन्ट आहेत ना हाईटला थोड्याशा कमी होते, पण ही खरंच खूप छान आहे लेंथला. तर ह्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी सगळे जे काही आहेत ना ते फ्लिपकार्टवरून मागवलेत. आणि ही प्लाझो पॅन्ट आता ही सुद्धा बरेच दिवस झाले मी मागवले आणि खूप छान आहे. ह्याची सुद्धा लेंथ वगैरे खूप छान आहे. पुढं असं हे दिले, पाठीमागं अशी इलॅस्टिक आहे. आणि ह्या टॉपवर सुद्धा कुठल्याही टॉपवर तुम्ही प्लाझो म्हणून वेअर करू शकता. तर ह्याचा घेर सुद्धा खूप भारी आहे, हे बघा.
जे हॉल होतं ते चला म्हटलं एकदाच करावं, सारखं सारखं मग तेच होतं, त्यामुळे एक मी सेपरेट व्हिडिओ बनवला. तर कसं वाटले तुम्हाला ह्याच्यातला कोणता ड्रेस आवडला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जरी तुम्हाला आवडले असतील आणि घ्यायचं असेल तर बिनधास्त घ्या, खूप छान क्वालिटी आहे, आपल्याला घर घरी वापरायला किंवा बाहेर वगैरे जाताना सुद्धा खूप छान आहे. अजून एक राहिला एक कुर्ती आहे, शॉर्ट कुर्ती म्हणू शकता किंवा टॉप म्हणू शकता. आणि मी ते आण गं बाळा तिथले येलो कलरचा, तो सुद्धा खूप छान आहे. तो तर मी नाही म्हटलं तर पाच सहा महिने झाला घेतलाय आणि बऱ्याच वेळा घातलाय, पण एकदम मस्त राहिलेला आहे. तर ह्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. हे बघा अशा पद्धतीचा आहे आणि हाच फक्त मी मिंत्रावरून मागवलाय. तर क्वालिटी खूप छान आहे. ह्याच्यावरती अशी नारळाची झाडं आहेत, धाग्याचं काम आहे, कुठलेही प्रिंट वगैरे नाही, त्यामुळे ही सुद्धा खूप छान वाटतं. आणि साईडला तुम्हाला फोटो दाखवेनच. हे सुद्धा मी एलच मागवलेला, हां एलच आहे, ह्याला सुद्धा मी थोडासा फिटिंग केला. तर चला कसं वाटलं आजचा हॉल व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि सर्व जे काही ड्रेस दाखवले ते सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि कम्युनिटी पोस्टला पण टाकेन. तर चला भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.